मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत सुप्रिया ईश्वरीला तिचा सगळा भूतकाळ सांगते आणि अर्णवचा गैरसमज दूर होण्यासाठी त्यालासुद्धा या गोष्टी समजणं गरजेचं आहे असं त्या दोघींना वाटतं. ईश्वरी अर्णवला सांगू लागते की जे घडलं होतं त्यामध्ये माझ्या आईचा काहीच दोष नव्हता, यामध्ये दोष त्या बाईचा होता जिने माझ्या आईला तिथं जायला लावलं. अर्णव ईश्वरीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो की ती बाई कोण आहे, तिला आधी माझ्यासमोर आणून उभी कर, तेव्हाच मी तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवेन. नंतर सुप्रिया ही ईश्वरीला म्हणते की ज्या घटनेमुळे मी एवढं सोसलंय त्या घटनेमुळे मी तुझा संसार मोडू देणार नाही, असं म्हणून सुप्रिया अर्णवला सगळं खरं खरं सांगण्यासाठी ईश्वरीला घेऊन आत येऊ लागते. एवढ्यात समोरून अर्णव येतो आणि रागातच म्हणतो, या बाईने गेटच्या आतमध्ये एंटर कसं केलं? सुप्रिया आता अर्णवला सगळं खरं खरं सांगू लागते. ती म्हणते, माझी आणि तुमच्या वडिलांची साधी ओळखसुद्धा नव्हती. पण अर्णव हा तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो, यामध्ये तुमची काही चूक नाही असं म्हणताय ना तुम्ही, मग त्याचा प्रूफ द्या आणि त्यानंतरच माझ्यासमोर या. आता या सगळ्यामध्ये ईश्वरीच्या आईचा निर्दोषपणा कसा सिद्ध होणार आणि वल्लरीचं कारस्थान कसं समोर येणार हे बघणं रंजकदार असणार आहे. तर ही मालिका बघत राहा आणि यापुढील अपडेट्स मिळवत राहण्याकरिता लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा.